नमस्कार, मी सुजित. आपल्या आजच्या आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. पाहूयात एक विशेष बातमी. राजानं मारलं आणि पावसाने झोडपलं तर कुठं जाणार, अशी एक जुनी म्हण आहे. सरकारच्या रूपात नागरिकांना राजाचा मार तर खावा लागतो, पण आता जुन्नरच्या पश्चिम पट्ट्यातील येणेरे परिसरात गेले दोन दिवस अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिसकावून घेतल्यानं कुठं जाऊ आणि कुणाला सांगू अशी परिस्थिती निर्माण झाली. गेल्या आठ व नऊ मे रोजी झालेल्या गारपिटीसह पावसाने हातातोंडाशी आलेल्या पिकाचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. दोन दिवस होऊनही प्रशासनाने शेतकऱ्यांच्या नुकसानीची दखल घेतलेली नाही. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी येणेरे येथील शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्यात.
शेतकऱ्यांच्या कथा आणि व्यथा शब्दात मांडताना माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, त्याचे भाळी लिहिलेला रात्र दिस कामधंदा, एवढं करूनही काटा त्या त्याच का पायी, त्यानं काय केलं पाप, माझा बाप शेतकरी. शेतकऱ्यांच्या जीवनाच्या ज्वलंत कथा आणि व्यथा आज या परिस्थितीनं ओढावल्या आहेत.
काय नाव तुमचं?
नितीन डोले.
बरं, काय परिस्थिती आहे?
अहो, हे मोकर अवकाळी पाऊस, गारे पेटीने मोकर नुकसान झालेली.
कधी गारपीट झाली?
हे आठ तारीख.
हा कुठला परिसर आहे?
ह्यो येणारे सरकार शेंड्या पेपर.
दरवर्षी किती उत्पन्न निघतं?
दरवर्षी दोन अडीच लाख रुपयाचं.
आता यावर्षी काय गारपिटीचा काय परिणाम होईल?
या वर्षी गारपेटीने लॉसच होणार सगळं.
येणेरे परिसरामध्ये दोन दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने आंबा पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. या भागामध्ये आंबा पीक हे अतिशय महत्त्वाचं पीक आहे. शेतकऱ्यांचं वर्षभराचं अर्थकारण हे आंबा पिकावर असतं. गेल्या वर्षभरामध्ये दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे या लोकांची आर्थिक परिस्थिती अतिशय नाजूक असते. मात्र केवळ आंबा पिकावरच त्यांचं वर्षभराचं नियोजन असतं. दोन दिवसापूर्वी झालेल्या गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण प्रत्यक्ष येणारे गावात आलेलो आहोत. नेमकं नुकसान काय झालंय हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय सांगाल आपण, काय नेमकं नुकसान झालेलं आहे? या परिसरामध्ये किती एकर आंब्याची बाग आहे?
साधारणतः या परिसरामध्ये शंभर वर्षापासून आंब्याची लागवड या ठिकाणी झालेली आहे आणि जसजसं नंतरच्या कालावधीमध्ये जुन्नरचा हा आंबा सर्वात शेवटी येत असल्यामुळं आणि रत्नागिरी आणि वलसाडनंतर आत्ता सध्या जर दहा वर्षाची अशी परिस्थिती आहे की चांगली गुणवत्ता असणारा आंबा कुठला तर हा जुन्नरचा आंबा म्हणून त्या ठिकाणी मुंबई मार्केटमध्ये, त्याचबरोबर एक्सपोर्टलासुद्धा त्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये मागणी असती आणि म्हणून नंतरच्या कालावधीमध्ये फार मोठ्या प्रमाणात आंबा लागवड या ठिकाणी झालेली आहे. जवळजवळ येणेरे गावामध्येच अडीचशे ते तीनशे हेक्टर ह्या आंब्याच्या बागा असून प्रत्येक शेतकऱ्यानं काही शेतात शेतामध्ये तर बागा लावलेल्याच आहेत, परंतु बांधावर सुद्धा झाडं लावल्यानंतर एक उत्पन्नाचं साधन म्हणून आंब्याकडं या ठिकाणी सर्व शेतकरी पाहतोय आणि वर्षभराचं उत्पन्न म्हणून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची गुणवत्ता असलेला आंबा पिकवला जातो.
वर्षभराचं एकच पीक.
ज्या प्रकारे आपल्या भागामध्ये द्राक्षाचं पीक आहे आणि द्राक्षाच्या पिकाला जशा त्या ठिकाणी आपण औषधाच्या फवारण्या घेतो, वेगवेगळी त्या ठिकाणी खतं देतो, तशाच प्रकारचं काम आमच्या सर्व शेतकऱ्यांनी या भागामध्ये केल्यानंतर जवळजवळ हा जो आंबा आहे हा दहा जूननंतर त्या ठिकाणी चालू होतो आणि वलसाड रत्नागिरी संपल्यानंतर त्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये मागणी असते आणि म्हणून चांगलं उत्पन्न देणारं पीक हे आंब्याचं पीक म्हणून या ठिकाणी बघितलं जातं.
कांदा
परंतु चालू वर्षी दुष्काळाची परिस्थिती असल्यामुळं लोकांनी तर कांदा लावलेला आहे, परंतु कांद्याची परिस्थिती आपण सर्वांना कल्पना आहे की कांद्याचं उत्पन्न जरी चांगलं निघालं असलं तरी त्या ठिकाणी बाजारभाव उतरल्यामुळं शेतकरी चिंताग्रस्त आहे आणि म्हणून वर्षाचं उत्पन्न म्हणून आंब्याकडे बघितलं जात होतं. आणि दोन दिवसापूर्वी जी गारपीट झाली त्या गारपिटीमध्ये या आंब्याचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होणार आहे.
साधारण कुठल्या कुठल्या आंब्याच्या जाती या भागामध्ये लागवड केल्या असतात?
जास्त करून हापूस आंब्याची लागवड या ठिकाणी या परिसरामध्ये जास्त आहे. त्याचबरोबर केशर असेल, पायरी असेल, लंगडा असेल आणि राजापुरी, की जी राजापुरी दरवर्षी येणारं पीक म्हणून राजापुरी बघितलं जातं आणि ते एक उत्पन्नाचं साधन असतं.
राजा
गेल्या वर्षीसुद्धा दोन वर्षापूर्वीसुद्धा गारपीट झाली, त्यावेळेला लहान आंबा असताना त्या ठिकाणी गारपीट झाली आणि लहान अवस्थेमध्ये त्याला त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होतं. आता मोठं
या गारपिटीचा फळावर काय परिणाम होईल?
या गारपिटीमुळं जी गार आंब्याला लागलेली आहे त्या गारेचं अशा प्रकारचं त्या ठिकाणी चट्टा पडतो आणि चोवीस तासाच्या आत ही आंबे गळायला सुरुवात होती. परंतु मोठी गाठ पडल्यानंतर अशा प्रकारचे चट्टे पडतात, परंतु ज्या आंब्यावर छोटी गाठ पडली असेल तो आंबा पिकल्यानंतर तो आंबा आतून नंतरच्या कालावधीमध्ये तो खराब निघतो आणि सफेद भाग त्यामध्ये निघत असतो.
खराब
आणि म्हणून जरी आज आंबा चांगला दिसत असला तरी पिकल्यानंतर या आंब्याचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होणार आहे. आणि म्हणून आमची तर मागणी शासनाकडे अशी आहे की आता झाडावर आंबे जरी दिसत असले तरीसुद्धा हे शेतकऱ्याला त्या ठिकाणी काही दिवसामध्ये आंबे गळून जाणार आहेत. म्हणून तातडीनं या भागामध्ये मग कुसूर, काटेडे, पारुंडे, वैष्णवधाम, येणेरे, काले, जातखेवाडी, तांबे, निरगुड, बेलसर आणि इतरही काही भागामध्ये जर गारपीट झाली असेल तर त्या ठिकाणी तातडीनं शासनाने पंचनामे करून या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावे अशी प्रकारची आग्रही भूमिका आमची राहील.
साधारण या भागातील आंबा पिकाचं नुकसान किती झालं असेल?
प्रकार असा आहे की आता काल दोन दोन दिवसापूर्वी त्या ठिकाणी गारपीट झालेली आहे. आता आम्ही आमच्या गावामध्ये बऱ्याचशा ठिकाणी बागेमध्ये जाऊन आलेलो आहोत. आजही आपण पाहताय की या ठिकाणी झाडाखाली आंबे पडलेले आहेत. निश्चित प्रकारे कृषी खात्याची माणसं, मग आम्हाला तर माझी तर अशी विनंती आहे की तहसीलदार मॅडम, बी डी ओ आणि शेती अधिकारी या तिन्ही मंडळींनी या ठिकाणी येऊन तातडीनं आंब्याचं किती नुकसान झालेलं आहे याची पाहणी करून टक्केवारी ठरवून मग कृषी विभागाचे अधि कर्मचारी असतील, ग्रामपंचायतीचे कर्मचारी असतील, तलाठी असतील, त्या त्या भागामध्ये तातडीनं पंचनामे करण्याचे आदेश द्यावेत आणि जास्तीत जास्त कशी नुकसान भरपाई या निमित्तानं या शेतकऱ्यांना देता येईल त्या दृष्टीने प्रयत्न करावेत, अशा प्रकारची आमची आग्रही भूमिका आहे.
जुन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आंबा हे महत्त्वाचं पीक समजलं जातं. आंब्याचं आगर म्हणून येणेरे असेल, आपटाळे असेल, काटेडे असेल ही गावं आंब्याचं आगर म्हणून समजलं जातं. दोन दिवसापूर्वी पडलेल्या पावसामुळे आंब्याचं पीक उद्ध्वस्त झालं असून शेतकऱ्याचं अर्थकारण कोलमडलेलं आहे. शासनाने तातडीने या नुकसानीची पाहणी करून भरपाई मिळावी अशी त्यांची अपेक्षा आहे. शासनाने जर दुर्लक्ष केलं तर शेतकरी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. सुरेश वाणी, Aapla Awaj, येणेरे.
अहो हे
या आंब्यांना गारपिटीमुळे ना सध्या चट्टे पडायला सुरुवात झालेली आहे. रात्री पण परत पाऊस झालेला आहे. चट्ट्यांना सुरुवात झाली. आता हे दोन तीन दिवसात सगळे उद पडून जातील आंबे.
लेट आहे.
कुठलं कुठलं
चट्टा इथे इथं खाली बघा.
ऊन, वारा, पाऊस याचा कसलाही न विचार करता रात्र रात्र बर्फ गोठवणाऱ्या थंडीमध्ये पिकांना पाणी देणारा शेतकरी, पीक आल्यानंतर त्याची स्वप्न पाहणारा, स्वप्न रंगवणारा तो एक नियतीशी जुगारच खेळतो.
अहो कमीत कमी शंभर ग्रॅमची एक एक गार पडलेली आहे. बहुत जास्त नुकसान लय झालेले आहे. अतोनात हे खराब होणार आहेत आता, काळे पाडणारे सगळे सगळे खराबच होणार आहेत, काळे पाडणारे, कोजळी जाणारे बार.
काय परिणाम होईल? नुकसानच होणार ना. तुम्ही शासनाकडनं काय अपेक्षा व्यक्त कराल?
शासनाकडून काय आता भरपाई द्यावं एवढीच विनंती आहे, बाकी काय.
सध्या कांद्याला बाजारभाव काय आहेत?
अहो कांद्याला बाजार तर कवडी मोल बाजार आहे फार आता.
रक्ताचं पाणी करावं आणि घामाचं पाट व्हावेत तेव्हा कुठं पीक यावं.
तळहाताच्या फोडाप्रमाणे आणि पोटच्या पोराप्रमाणे पिकाची जोपासणी करावी. भारतीय शेतकऱ्यांची शेती तर नियतीच्याच हातामध्ये आहे. शेवटी पदरात काय पडलं? फक्त दुःख आणि दुःखच.
गारपिटीमुळे केवळ आंबा पिकाचंच नुकसान झालं असं नाही, तर येणाऱ्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कोथिंबीरीचं पीक घेतलं जातं. या गारपिटीमुळं कोथिंबीरीच्या पिकाचंही नुकसान झालेलं आहे. आपण या ठिकाणी जे आलेलो आहोत त्यांच्या कोथिंबीरीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यांची कोथिंबीर दोन दिवसापूर्वी तीन लाख रुपयाला विक्री झाली होती, मात्र कालच्या गारपिटीमुळं त्यांचंही नुकसान, सगळे पैसे पाण्यात गेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात याबाबतची काय परिस्थिती आहे. काय सांगाल, किती रुपयाला कोथिंबीर विकली होती आणि गारपिटीमुळे काय नुकसान झाले?
तीन लाख रुपयाला तीन लाख रुपयाला कोथिंबीर दिली होती. गारपिटीमुळे ती काही बाजारात नेताच आली नाही, सडून गेली.
मग आता ही कोथिंबीर ते घेऊन जाणार नाहीत, तीन लाख रुपयाचं पूर्ण नुकसान झाले.
नाही नाही घेऊन नाही जाणार ते, पूर्ण नुकसान.
आपण पाहू शकतो या ठिकाणी परिस्थिती परिस्थिती किती भयानक आहे.
एक लाख रुपये खर्च होता.
एक लाख रुपये भांडवली खर्च करून कोथिंबीरीचं पीक घेतलं आणि संपूर्ण कोथिंबीरीचं गारपिटीमुळे नुकसान झालंय. यांचं तीन लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. कृषी विभाग असेल, तहसील कचेरी असेल, दोन दिवस झाले तरी एकही अधिकारी याकडे फिरकलेला नाही. स्वतःला कार्यक्षम समजणारे आमदार शरदराव सोनवणे यांनी आता तरी लक्ष देऊन या शेतकऱ्यांसाठी न्याय मिळवून द्यावा अशी माफक अपेक्षा स्थानिक शेतकऱ्यांची आहे. सुरेश वाणी, Aapla Awaj, येणेरे, दत्तनगर.
माझं नाव बबन भिकारी चिलाप. कमी कमी दोन एकर कांद्याचे नुकसान झालेलं आहे, तीन एकर कांद्याचे नुकसान झालेलं आहे. तरी याच्या पुढं महसूल विभागाचं कोणी पाहायला आलेलं नाही. तरी आम्हाला शेतकऱ्यांनी कसं न्यूज उदारनिर्वाह कशा जेवण करावे, फक्त आम्हाला तुम्ही उत्तर द्या. नुकसान भरपाईचा आम्हाला मोबदला मिळावा एवढे आभार आहोत.
साधारण ही किती पिशवी कांदा असेल?
साधारण तरी आठशे पेशी कांदा असेल.
मग आता गारपिटीमुळे हा बहुतांशी खराब होणार.
खराब असा
तुम्ही शासनाकडनं काय अपेक्षा व्यक्त कराल?
काय आता ते काय शासनाचे काय त्या नियमात बसून त्याप्रमाणे आम्हाला
कृषी विभागाचं, तहसील विभागाचं कोणी पंचनामा करायला आलं होतं?
अं, काही नाही काय कोणीच नाही,
याचं पंचनामा करायला कोणी आलं होतं का? कोणी दखल घेतलेली नाही.
कोणी नाही, अजून काहीच नाही.
मग एवढं नुकसान होतंय, तुम्हाला काय वाटतं, तुमची मानसिकता काय आहे?
मानसिकता आता फक्त आमची जा भांडवलच बाटणं आम्ही पैसे व्याजाने काढलेले आहेत, भांडवल वापरलेले आहेत आणि प्रत्येक महिन्याला आम्हाला पंधरा हजार व्याज भरावं लागतं. त्याच्याबद्दल आम्हाला मोबदला सरकारने त्याचा मोबदला द्यावा आणि बाकीचं आमचं काही म्हणणं नाही. आम्ही प्रॉपर काटेडे गावचं, आम्ही शंभर टक्के नुकसान झालेले सर.
साहेब, आम्हाला लोकांना धरण असते, गाव पाण्यामध्ये गेले. एक गेल्या वेळा पण आमचे हप्ते मिळाले नाही. आम्ही आमच्याकडे कोणाकडे नाही मागायचं? आमदार तर काय मागायचं मागत नाही. नु काय सामुदायिक आम्ही आमची लग्न लावायची का आता? त्याच्यामुळे एवढे आला पेस्ट आहे की कुणी पाहायला मागत नाही आणि धरण असते आम्ही कुठली कामं आमची होत नाही, गारपीट झाली.
गारपीट गारपीट.
आता काय करायचं आम्ही लोकांनी? काय जाणार सरकार आम्हाला नुकसान भरपाई?
शासनाकडनं भरपाई मिळाली नाही तर तुमची परिस्थिती काय असेल, काय सांगा?
आम्हाला शेवटी आत्महत्येशिवाय पर्याय नाही आहे. शासन देऊन देऊन काय जाणार आहे आम्हाला? हो बरं, आम्ही एवढा कष्ट करतो, आता निसर्गापुढे आम्ही तरी काय करणार? शासन पहिलेच आम्हाला पैसे नाही मिळाले, एक हप्ता दिला, अजून आमचे पैसे नाही आहे. तेव्हा पण गारपीट झाली होती. मग आता आम्ही लोक काय करणार? आमदार सारखी फेरी पण बघायला मागत नाही का लोकांचं काय झालं काय नाही. तिकडे विधान भवनमध्ये सांगतो याव करायचं त्याव करायचं, इथं काय बघा आहे का प्रत्यक्ष समोर यायला पाहिजे ना. सर्वसामान्याचं काय आलं तर बघायला पाहिजे.
कृषी विभाग असेल, तहसील कचेरी असेल, यांचं कोणी पंचनामा करायला आले?
आज पण कुणी आला नाही साहेब, कुणी साधी चौकशी नाही आहे. तिकडे गेला कुणी भेटायला मागत नाही ऑफिसला.
वर्षभरामध्ये तुम्ही या कांदा पिकासाठी अतिशय मेहनत घेता, लाखो रुपयाचं भांडवल खर्च करता. आज कांद्याला बाजारभाव नाही, कांदा साठवण्याचं नियोजन केलं तर गारपीट झाली, गारपिटीमुळे तुमचं संपूर्ण कांद्याचं नुकसान झालेलं आहे. काय तुमची भावना आहे?
आता आम्ही कुणाकडे नाही मागायचं साहेब? आता तो नुकसान झालेलं आहे, पहिले तर आम्हाला मिळालं नाही, आता हे काय जाणार आहे सांगा तुम्ही आम्हाला. आता इथं का जगायचं का मरायचा हा प्रश्न, गुरांना वैरण काळी नाही आहे. पाण्याचं नियोजन, पाणी तर चाललंय खाली, आम्ही काय वर बघत राहायचं का?
काय सांगू आता, माझी इतकी नुकसानी, फार पूर्ण नुकसानी, पूर्ण लॉस झालेली आहे. मी मला शासनाकडून पूर्ण माझी सगळी रक्कम मिळालीच पाहिजे. पूर्ण लॉस आहे मी सगळी. हं.
अहो, आमचं इतकं इतका पाऊस झालाय तर प- हद्दीच्या पलीकड झालाय. गारपिटीने कागा सुद्धा फाटलेत आमचे.
माईक तोंडापाशी धर ना जरा.
परत अं, इतके नुकसान झाले तर परत कांद्यांमध्ये पाणी शिरले, कांदे काढायचे पडलेत. काय करायचं? तोंड बाडवायचं का आता आम्ही?
आमच्याकडे दोन दिवस झालं गारपीट झालं, रात्रीसुद्धा भरपूर पाऊस झाला. एवढे नुकसानी झालेले आहेत का माणसं आणि जनावर आहेत ना, त्या गाराने आणि पावसाने खूप जखमी झाल्यासारखे झालेले आहेत. काय करायचं आम्ही? हा विलाज नाही होत, विलाज करू नाही पाहतो पण विलाज होत नाही. काय करायचं? प्रत्यक्ष तुम्ही येऊन बघा आणि आम्हाला नियोजन द्या. नुकसानीचं एवढं वातावरण खराब झालेलं आहे, काय करायचं आम्ही?
हॅलो, महसूल विभागाचा अधिकारी मग कार्य कृषी क्षेत्राचा अधिकारी कोणी अजून पाहायला आले नाही. तेव्हा आम्ही काय करतो, एक तर आम्हाला आत्महत्याच्या प पर्याय नाही, त्याची पाणी सदरून करून आमची आम्ही नुकसान भरपाई आम्हाला मिळावी हे आमची अपेक्षा आहे. अन्यथा आपल्याकडून काय होत नसेल तर आम्हाला निवेदन द्या. आमच्या मार्गाने आमच्या आत्महत्या जेणे बालगोपालचे आमचे काय मुलंबाळ आहे त्यांचं संरक्षण आम्हाला झालं पाहिजे, याप्रमाणे आम्ही करू. तुम्ही जर दखल नाही घेतली तर आम्ही शहर आमच्या कुटुंबाची आत्महत्याची आम्हाला पर्याय नाही, हेच आम्ही दखल घेऊन आम्हाला सहकार्य करा. आणि तुम्ही पाण्याची नाही केली तर आम्हाला आत्महत्याशिवाय पर्याय राहणार नाही काही. ह्याचा निषेध याचा आम्ही आणि तुमच्या कार्यकर्त्यावर निषेध करू आम्ही, याचा लक्षात ठेवा. आधी आमचे मतदानाशिवाय तुम्ही निवडून आलेत आणि तुम्ही आमचे पाणी न कसाल तर तुमचा उपयोग काय तुम्हाला पदं देऊन.
त्याने पाहिलेले स्वप्न कापूस, ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा यातून मुलीचं लग्न करणार, यातून माझं घर बांधणार, अशी कित्येक स्वप्न पाहिले गेले. पण हे स्वप्न फक्त मातीतच मिसळून गेली, कारण आत्ता पडलेल्या गारपिटीचा पाऊस शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेणाराच ठरला आहे.
ह्या गारपिटीने आमच्या तो तोंडी आलेला घास, बाजरीसारखी पिकं अगदी दाणा सुद्धा राहिला नाही बा कणसाला, अशी परिस्थिती होऊन बसली आहे.
कित्येकाची पिकं काढणीला आली होती. काढणीला आलेल्या पिकामध्ये गारपिटीमुळं आणि गारामुळं ती पिकं मातीमोलच झालेली आहेत. आज शेतकऱ्यांचे हाल तर मोठ्या प्रमाणामध्ये आहेत.
हे आमचे बघा एक असं असे नुकसान झालेले.
कशामुळे झाली हे गार?
हे पावसामुळे गार गार पडलेली.
किती एकर बाग आहे तुमची?
आमची अर्धा एकर आहे, अर्धा अर्धा एकर आहे. चाळीस झाड आहे, चाळीस.
गार पडल्यामुळे हे नुकसान झालेलं आहे, हे दिसतंय आपणास.
हे गार पडल्यामुळे झाले. हम्म.
अशी किती एकर बाग आहे आपली?
अर्धा एकर आहे, चाळीस झाड आहे त्याच्यात.
अर्धा एकर, चाळीस झाडं आहे.
हां, बांधाला पण आहेत, वावरात पण आहे, शेतात पण आहे.
दिनांक आठ मे रोजी येणेरे परिसरामधील गारपिटीमुळे आंबा पिकाचं जे नुकसान झालं आहे त्याचं प्राथमिक सर्वेक्षण करून सदर नुकसान झालेल्या नुकसानीचा अहवाल तहसीलदारांमार्फत शासनास सादर केला जाईल, असं मी आपणा सर्वांना या ठिकाणी सूचित करतो.
नाही, या विभागामध्ये तुमचे कृषी सहाय्यक असतील, इतर स्टाफ असेल, कोणीही दोन दिवस या इकडे फिरकला नाही, याविषयी तुम्ही काय सांगाल?
दिनांक आठ मे जी रोजी झाल्यानंतर काल आमचे प्राथमिक पाहणी कृषी विभागाची झालेली होती.
कोणीही आलेलं नाही. सोबत आपले शेतकरी आहेत. तुमचा येथील कृषी सहाय्यक कुठल्याही प्लॉटवर गेलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. असं खरं असेल तर तुम्ही कृषी सहाय्यकावर काय कारवाई कराल?
नाही, प्राथमिक पाहणी झाली होती, कृषी सहाय्यक आले होते.
सोबत आपले शेतकरी आहेत, काय सांगाल, तुमच्या प्लॉटवर कोण कृषी सहाय्यक आलं होतं?
अजूनपर्यंत काही कोण आलेलं नाही, अजून तर आले नाही, आजच आता आले.
नाही, सदर कृषी सहाय्यकाकडे अनेक गाव असल्यामुळं
साहेब, आपण येणाऱ्यामध्ये ज्या प्लॉटवर उभे आहोत तेथील शेतकरी सांगतायत की आमच्याकडं कृषी विभागाचा एकही कर्मचारी फिरकला नाही. जर ही माहिती खरी असेल तर तुम्ही त्या कृषी सहाय्यकाचा खाडा लावणार?
नाही, ख- त्यावर आपण ग- कार्यवाही करणार आहोत, त्याचा अहवाल घेणार आहोत आपण. त्या अ, दिनांक अ, आठ नऊ आणि या परिसरामध्ये कुठल्या गावी सर्वेक्षण केलं याचा अहवाल घेऊन.
जर या विभागाकडे तुमचा कृषी विभागाचा कर्मचारी फिरकला नसेल तर तुम्ही त्याच्यावर कारवाईची शिफारस करणार?
हो, तो जर या परिसरामध्ये त्यांच्याकडे जे सजामधील गाव असेल नसेल फिरला तर त्यावर आम्ही योग्य ती कार्यवाही करू.
दोन दिवसापूर्वी झालेल्या गारपिटीमुळे आंबा पिकाचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर तुमचे डाळिंबाच्या बागा असतील, टोमॅटो असेल, कोथिंबीर असेल, बाजरीचं पीक असेल, हे सुद्धा वाऱ्यानं ते अगदी जमीनदोस्त झालेलं आहे. त्याचबरोबर या वर्षाची परिस्थिती पाहता दुष्काळाची परिस्थिती असतानासुद्धा शेतकऱ्यांनी फार मोठ्या प्रमाणात कांद्याचं पीक घेतलं, उत्पन्नसुद्धा भरपूर निघालेलं आहे. परंतु शासनाच्या निर्यातक्षम धोरणामुळं अनियमितता त्याच्यात असल्यामुळं आपल्या कांद्याला बाहेरील देशाची जी बाजारपेठ होती तो कांदा निर्यात न केल्यामुळं ती बंद झाल्यामुळं देशांतर्गत जो कांद्याचा स्टॉक आहे तो फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि म्हणून कांद्याचे बाजारभाव अतिशय कमी झालेले आहेत. अशाही परिस्थितीमध्ये लोकांनी कांदा काढल्यानंतर शेतामध्ये त्या आरणी लावून जो कांदा ठेवलेला होता त्यावर ज्या ताडपत्र्या ठेवलेल्या होत्या, कागद ठेवलेली होती, गारा एवढ्या मोठाल्या होत्या की ताडपत्रीला सुद्धा त्या निमित्तानं होल पडली आणि काढलेला कांदासुद्धा साठवल्यानंतर तो सडणार आहे अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि म्हणून आंब्याबरोबर सुद्धा कांद्याच्या पिकाला त्याचबरोबर टोमॅटो पीक, डाळिंब असेल, कोथिंबीर असेल आणि बाजरीचं पीक असेल, या पिकाच्या संदर्भामध्ये माननीय तहसीलदार यांनी तातडीनं कृषी अधिकारी, तहसीलदार, बी डी ओ यांनी पाहणी करून या सर्व भागामध्ये मग त्या ठिकाणी कुसूर, का काले, काटळे, दातकेवाडी, येणेरे, निरगुड, बेलसर, तांबे हा जो परिसर आहे किंवा अन्य परिसरामध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची गारपीट झालेली असेल त्या ठिकाणचे तातडीनं पंचनामे करून शासनाची जी काही मदत आहे तो मिळ मदत मिळण्याच्या दृष्टीने आप शा या अधिकाऱ्यांनी तातडीनं निर्णय घेण्याची गरज आहे. आणि आमची तर मागणी अशी आहे की तहसीलदारांनी या ठिकाणी कृषी विभागाचे कृषी सहाय्यक असतील, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील यांना त्या त्या भागामध्ये नेमून दोन दिवसामध्ये तातडीनं हा सर्वे करून शासनाकडं हा अहवाल सादर करावा अशा प्रकारची मागणी या भागातील सर्व शेतकऱ्यांची आहे. त्या दृष्टीने निश्चित प्रकारे आम्हाला मदत मिळेल अशा प्रकारचा आशावाद या निमित्तानं आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी व्यक्त करत आहोत.
डाग ते डागच आहेत ना. हे काय हे नाही नाही युनियनला हार्वेस्टिंग.
आणि आता याच्यावर हे
फुटले फुटलेले.
ठीक आहे, जो ही झाडच अशी ब- बांधलेली होती ना तेव्हा काय याला ही सगळी कोलमडली झाडं, याला हे लावलेलं होतं ना, हे काय इथं हे होतं बांधलेलं, त्यामुळे ती सगळी आता ही- हा, हे काय.
हा बांधलेले असतात नाही, खाली लोळल्यात ती पाक तारापासून खाली आले, तारापाशी बांधायची असतात ती. मी जयानंद वामनराव ढोले, टमाट्याची एक एकर बाग आहे. पावसाने व गाराने आणि वाऱ्याने संपूर्ण बाग कोलमडलेली आहे.
किती खर्च आला, किती एकर आहे, किती रुपये नुकसान झालं
दीड लाख रुपये खर्च झालेला होता.
आणि आता नुकसान किती झालं
अहो, शंभर टक्केच नुकसान झालेले आहे. आता काय हाती लागणार आहे, काय लागेल ते कसं हाती लागेल याच्यावर आहे.
आणि तुमचं ख
हे पहा.
आम्ही अ, प्राथमिक पाणी पिकाची प्राथमिक पाहणी करून अ, शासनास तसा अहवाल देऊ आणि अ, पंचनामा.
मॅडम, या परिसरामध्ये शेकडो एकर आंब्याच्या बागा असतील, टोमॅटो असतील, कोथिंबीर असेल, इतर पिकं असेल, नुकसान झालेलं आहे. या संदर्भामध्ये कृषी विभागाचं धोरण काय असेल, काय सांगाल आपण?
ज्या प्रमाणात अ, पिकांचं नुकसान झालं आहे तसे आम्ही पंचनामे करून तसं शासनाला कळवू.
आजपर्यंत किती हेक्टरचे पंचनामे झाले काय सांगता येईल?
आजपर्यंत म्हणजे एक अ, कालच फक्त पाहणीचा नजर अंदाज घेतलेला आहे, अजून पंचनाम्यांना सुरुवात झालेली नाही.
साधारण किती हेक्टर नुकसान झालं असेल काय सांगू शकाल?
ऐंशी ते पंच्याऐंशी हेक्टर नुकसान झालेलं आहे आंब्याच्या.
तुमच्याकडे किती गावं आहेत?
माझ्याकडे एकूण सहा गावं आहेत.
सहा गावांमध्ये एकूण क्षेत्र किती आहे, त्यातलं बाधित क्षेत्र किती काय सांगू शकाल?
अ, अडीचशे ते तीनशे हेक्टर क्षेत्र आहे आंब्याचं, तर त्याच्यामध्ये ज गारपीट तर सगळ्याच भागात झालेली आहे. पूर्ण सहाच्या सहा गावामध्ये माझ्याकडे गारपीट झालेली आहे.
पूर्ण पंचनामे किती दिवसात होतील काय अपेक्षित आहे?
अं, स सर्व कर्मचारी जर प्रत्येक गावात जर आले तर तीन ते चार दिवसामध्ये पंचनामे होतील.
तुम्हाला शेतकऱ्यांकडनं काय सहकार्याची अपेक्षा आहे?
शेतकऱ्यांकडं ना आम्हाला सात बारा आठ आणि काय बँकेचे पासबुक किंवा पंचनामे करण्यासाठी इतर ज्या गोष्टी अ, कागदपत्रे आवश्यक आहेत ते गरज लागेल.
मी जयसिंग बारकू गोगरे, मुक्काम येणेरे. माझी जवळजवळ दीडशे आंब्याची झाडं असून गारपिटीने परवा पूर्ण आंब्यांची नुकसान झालेली आहे आणि माझ्याकडे दोन हजार पिशवी कांदा असून शेतामध्ये कांदा जवळजवळ पाचशे बॅगा का पाण्याने भिजलेल्या आहे, त्याचंही फार मोठं नुकसान झालेलं आहे.
शासनाकडून काय अपेक्षा व्यक्त कराल?
शासनाकडून आम्हाला नुकसान भरपाई मिळावी अशी आमची अपेक्षा आहे.
मी अमित अनंत ढोले, उपसरपंच येणेरे. तर आमच्या गावामध्ये जवळजवळ साडेसतराशे एकर क्षेत्र आहे. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, डाळिंब, बाजरी अशा प्रकारची पिकं आहेत. त्यामध्ये बाजरी प्रामुख्याने डाळिंब, बाजरी, टोमॅटो आणि आंब्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. दुष्काळाच्या परिस्थितीला सामोरं शेतकरी जात असताना अति अतिशय दुर्दैवी अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. मोठमोठ्या गारा, जवळजवळ चेंडूच्या आकाराच्या गारा पडलेल्या आहेत. शेतकऱ्यांनी झाकलेले कांदे ताडपत्रीला होल मारून गारा आतमध्ये गेल्या, त्या अरणीचं नुकसान झालेलं आहे. डाळिंबांचं झालेलं आहे, टोमॅटोचं झालेलं आहे. शेतकरी अतिशय संकटात सापडलेला आहे. यासाठी शेत कृषी विभागानं, पंचायत समितीनं आणि तहसीलदार मॅडमनी यांनी ताबडतोब लवकरात लवकर सर्वे करून दोन तीन दिवसामध्ये संपूर्ण क्षेत्राचे पंचनामे करून लवकरात लवकर शेतकऱ्यांना भरपाई कशी मिळेल याकडे लक्ष द्यावं अशी मी शासनाला विनंती करतो. आणि ग्रामस्थांच्या वतीनं शासनानं दोन तीन दिवसामध्ये ताबडतोब नुकसान भरपाईचे पंचनामे करावे. अतिशय शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत. शेतकरी अतिशय हवालदिल झालेला आहे. दुष्काळाची परिस्थिती आहे, त्यात हे नुकसान झालेलं आहे. त्यामुळं शेतकऱ्याला हे परवडणारं नाही आहे. तरी लवकरात लवकर शासनानं शासन स्तरावर प्रयत्न करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मी ग्रामस्थांच्या वतीनं, गावच्या वतीनं विनंती करतो.
जुन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये दोन दिवसापूर्वी झालेल्या गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. केवळ आंबा पिकाचंच नुकसान झालं असं नाही, तर इतर तरकारी पिकाचंही नुकसान झालेलं आहे. वर्षभराचं अर्थकारण शेतकऱ्यांचं आंबा पिकावर अवलंबून असतं. लाखो रुपये भांडवली खर्च करून आंब्या पिकाची जपणूक केली जाते. येणेरे परिसरातील आंबा मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात विकला जातो. आज मात्र ह्या गारपिटीमुळे संपूर्ण आंबा खराब झालेला आहे. त्याचबरोबर कोथिंबीर असेल, बाजरीची पिकं असेल, सगळी पिकं जमीनदोस्त झालेली आहे. महसूल विभागाचा, कृषी विभागाचा एक एकही अधिकारी इकडे फिरकलेला नाही. शेतकऱ्यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांनी याकडे लक्ष देणं गरजेचं असून सर्वसामान्य शेतकऱ्यांचे आसरू पुसणे आवश्यक आहे. जर कोणीच याकडे लक्ष दिलं नाही तर शेतकऱ्यांच्या भावना अतिशय तीव्र झाल्याशिवाय राहणार नाही. सुरेश वाणी, आपला आवाज, येणेरे.
तर हे होतं आजचं विशेष बातमीपत्र. पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची सात आमची. धन्यवाद.